नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जाहिरातीची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, DRDO म्हणजेच Defence Research and Development Organisation यांच्याकडूनच Vehicle Research and Development Establishment Ahmednagar Maharashtra यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पदं असणार आहेत, काय असणार आहे पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यांनी इथे वरतीच मेन्शन केलं आहे, हा एक प्रकारचा वॉक इन इंटरव्ह्यू तुमचा राहणार आहे. काय लागणार आहे वॉक इन इंटरव्ह्यूसाठी डिटेल माहिती आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी ज्युनियर रिसर्च फेलो या पदासाठी हा वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. तर इथे त्यांनी 3 डिफरंट फेलोशिपसाठी वॅकन्सीज असणार आहेत. टोटल ज्या वॅकन्सीज असणार आहेत, नंबर ऑफ वॅकन्सी ते असणार आहेत 11. त्याचबरोबर इथे त्यांनी computer science and engineering, electronic and communication on engineering and electrical engineering यांच्यासाठी वॅकन्सीज इथे असणार आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे 4, 4, 3, म्हणजे टोटल 11 वॅकन्सी इथे राहणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला BE BTech जर तुमची डिग्री झाली असेल विथ फर्स्ट डिव्हिजन तर तुम्ही इथे क्वालिफाय असणार आहात, किंवा जर तुमचं MTech झाले असेल with first division both at graduate and post graduate तरी तुम्ही इथे पात्र असणार आहात. त्यानंतर त्यांनी इथे इंटरव्ह्यूची डेट मेन्शन केलेली आहे. प्रत्येक जी काही पोस्ट असणार आहे, जसं की कम्प्युटर अँड सायन्स इंजिनिअरिंग त्यासाठी वेगळी डेट असणार आहे. कम्प्युटर अँड सायन्ससाठी 21 एप्रिल 2025 तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. त्याचबरोबर electronic and communication on engineering त्यांचा इंटरव्ह्यू असणार आहे 22 एप्रिलला. त्याचबरोबर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग यांचा इंटरव्ह्यू असणार आहे 23 एप्रिलला. तर मित्रांनो, इंटरव्ह्यूसाठी इथे त्यांनी प्लेस ऑफ रिसर्च फेलोशिप म्हणजे हा ॲड्रेस इथे मेन्शन केलेला आहे. या ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे, अहमदनगरमध्ये इंटरव्ह्यू असणार आहे. त्याचबरोबर सॅलरी किती दिली जाणार आहे, तर सॅलरी मित्रांनो 37,000 रुपये इतकी सॅलरी राहणार आहे आणि प्लस तुम्हाला HRA म्हणजे रेंटल अलाउन्ससुद्धा इथे भेटणार आहे. म्हणजे सॅलरी बघू शकता, ही सॅलरी चांगल्या लेवलची राहणार आहे. जर यासाठी तुम्ही पात्र होत असाल तर इंटरव्ह्यूला जाण्याला काहीच हरकत नसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी फेलोशिप असणार आहे ती 2 वर्षाच्या पिरियडसाठी असणार आहे. त्यानंतर तुमच्या परफॉर्मन्स बेसिसवरती ती फेलोशिप अजून 2 वर्षासाठी वाढवली जाऊ शकते असं त्यांनी इथे मेन्शन केलेले आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनबद्दल त्यांनी रिटर्न इथे डिटेलमध्ये माहिती दिलेलीच आहे. त्यानंतर एज लिमिट किती लागणार आहे, तर मित्रांनो तुम्हाला 28 इयर एज लिमिट इथे राहणार आहे. Only Indians nationals can apply, भारतातील सर्व विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर तुम्हाला ह्याच PDFमध्ये त्यांनी खाली ॲप्लिकेशन फॉर्म मेन्शन केलेले आहेत किंवा यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करू शकता. ही जी वेबसाईट आहे ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. तुमच्या एज्युकेशनचे डॉक्युमेंट्स, एक्सपिरियन्सचे डॉक्युमेंट्स, सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला वॉक इन इंटरव्ह्यूला जाताना घेऊन जायचे आहे.
त्याचबरोबर इथे त्यांनी सर्व डिटेल माहितीसुद्धा दिली आहे. स्क्रीनिंग कशी होणार आहे, त्यानंतर जनरल काही कंडिशन्स आहेत त्यासुद्धा इथे मेन्शन केलेलं आहे. ही जी PDF असणार आहे मित्रांनो, ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मेन्शन करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन ही PDF download करा. एकदा PDF सविस्तर वाचा. जर तुम्ही पात्र होत असाल तरच यासाठी अप्लाय नक्की करा. त्यानंतर मित्रांनो, हा असणार आहे ॲप्लिकेशन फॉर्म. ह्याच फॉर्मचे तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे. हा फॉर्म सविस्तर वाचून ह्याला पूर्णपणे फिल करा आणि इंटरव्ह्यूला जाताना सर्व डॉक्युमेंटसोबत हा फॉर्म तुम्ही घेऊन जाणे गरजेचं असणार आहे. तर अशा प्रकारे ही सर्व जाहिरात आपण डिटेलमध्ये बघितली आहे. ह्या जाहिरातीबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जाहिरातीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.